नमस्कार. चला आज आपण वि. स. खांडेकर यांच्या ययाति या खूप महत्त्वाच्या कादंबरीबद्दल बोलूया. आपल्याकडे ययाति, वासना आणि त्यागाचा दार्शनिक शोध यावर आधारित काही मुद्दे आहेत, ज्यांच्या आधारे आपण या कादंबरीच्या खोलात जरा शिरूया. कथा तर महाभारतातली हे खरंय, पण खांडेकरांनी तिला फक्त पौराणिक नाही ठेवलं. 1936 साली लिहूनसुद्धा ती आजही एवढी महत्त्वाची का वाटते, याच मुद्द्यांवर आज आपण लक्ष देऊ.
अगदी बरोबर. ही फक्त एका राजाची गोष्ट नाहीये. मानवी अस्तित्वाचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत ना, त्यांना खांडेकर हात घालतात इथे. आणि म्हणूनच त्यांना साहित्य अकादमी आणि ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले. यावरूनच तिचं महत्त्व कळतं.
हो ना. कथेचा केंद्रबिंदू अर्थातच राजा ययाति आहे. त्याला अकाली म्हातारपण येतं शापामुळे, आणि मग तो स्वतःचं तारुण्य टिकवण्यासाठी काय करतो, तर मुलगा पुरूकडून त्याचं तारुण्य घेतो. यातून खांडेकरांना काय सांगायचंय, म्हणजे हा फक्त एका व्यक्तीचा मोह आहे की अजून काही?
अगदी. ययाति म्हणजे फक्त एक राजा नाहीये, तो एक प्रतीक आहे. कशाचं प्रतीक म्हणता येईल? सत्ता आणि कधीही न संपणाऱ्या वासना. माणूस कसा धावतो या मागे, त्याचं प्रतीक. तो भौतिक सुखांच्या मागे लागतो खूप, पण शेवटी त्याला कळतं की यात काही दम नाहीये, सगळं पोकळ आहे. इथे मग खांडेकर शरीर आणि आत्मा किंवा भोग आणि त्याग यांच्यातला तो जो एक सनातन संघर्ष आहे तो मांडतात. खांडेकरांचा एक विचार खूप महत्वाचा आहे जो या चर्चेतही समोर आलाय. वासना म्हणजे आत्म्याचं अन्न नव्हे, ती आत्म्याची भूक वाढवत राहते, समाधानी करत नाही. हा विचार म्हणजे कादंबरीचा गाभाच आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरंय. म्हणजे फक्त उपभोग घेत राहिल्याने आत्मा शांत होत नाही, उलट अशांत होतो. आणि मला वाटतं महत्त्वाचं हे आहे की हा फुलपणा त्याला कधी कळतो, तर ते सुख पूर्णपणे भोगल्यानंतर. म्हणजे थेट त्यागापेक्षा अनुभवातून भोगातून आलेला त्याग जास्त खरा असतो असं काहीसं.
हो, बरोबर. अनुभवातून जे शहाणपण येतं ना, ते जास्त टिकतं, जास्त खोलवर रुजतं. ययातीच्या या प्रवासात त्याच्या आयुष्यातल्या दोन स्त्रिया, देवयानी आणि शर्मिष्ठा, यांची भूमिका पण खूप महत्वाची आहे.
हो, त्यांच्याबद्दल बोलायलाच हवं. त्यांच्यामुळे कथेला आणि ययातीचे त्या आत्मशोधाला कशी वेगळी वळणं मिळतात.
नक्कीच. देवयानी म्हणजे अहंकार आणि तीव्र इच्छा यांचं प्रतीक आहे. तिच्यात एक अधिकार गाजवण्याची भावना आहे जी तिला स्वस्थ बसू देत नाही. आणि दुसरीकडे आहे शर्मिष्ठा. ती म्हणजे त्याग, समर्पण आणि बुद्धीचं प्रतीक. ती परिस्थिती स्वीकारते, पण तिचा स्वाभिमान कायम असतो. या दोन अगदी वेगळ्या स्त्री व्यक्तिरेखांमधनं खांडेकर मानवी स्वभाव आणि नात्यांचे वेगवेगळे पैलू दाखवतात.
म्हणजे त्या फक्त ययातीच्या आयुष्यातल्या स्त्रिया नाहीत.
नाही, अजिबात नाही. त्या दोन वेगवेगळ्या जीवन जगण्याच्या पद्धती आहेत, दोन दृष्टिकोन आहेत.
आणि खांडेकरांची भाषा, ती पण म्हणजे एकदम वेगळ्या पातळीवरची आहे असं म्हणतात.
गंभीर, तात्विक.
हो, त्यांची भाषा खूप प्रभावी आहे, गंभीर आहे, तत्वज्ञानाने भरलेली आहे, पण तरीही ती थेट काळजाला भिडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जुन्या पौराणिक पात्रांच्या तोंडून जे काही वदवतात ते थेट आजच्या आपल्या जगण्यावर भाष्य करणारे असतं.
बरोबर. म्हणूनच 1936ची कादंबरी असूनही आज 2024मध्येही ती तितकीच ताजी वाटते.
अगदी खरंय. खांडेकर काय करतात तर पौराणिक कथानकाला आजच्या मानवी समस्यांशी जोडतात. वासना, सत्तेची भूक, नैतिकता, त्याग हे प्रश्न तेव्हाही होते, आजही आहेत. ते म्हणजे भूतकाळातल्या आरशात आपल्याला वर्तमान दाखवतात.
म्हणजे ययाति ही फक्त घटनांची मालिका नाहीये, हे आता स्पष्ट झालंय. ही खरं तर वासना विरुद्ध त्याग, क्षणिक सुख विरुद्ध शाश्वत आनंद आणि आपल्या इच्छा, त्यांच्या मर्यादा, त्यांचे परिणाम या सगळ्यावरचं एक खोल चिंतन आहे. एक दार्शनिक कलाकृतीच म्हणावी लागेल.
आणि ही चर्चा ऐकताना किंवा कादंबरी वाचल्यावर एक विचार नक्की मनात येतो. आजच्या जगात जिथे सगळं कसं इन्स्टंट हवंय, भौतिक सुखाला, उपभोगाला प्रचंड महत्त्व आहे, सतत काहीतरी मिळवण्यामागे धावपळ सुरू आहे, अशा काळात ययातीमधला तो त्यागाचा, आत्मसंयमाचा विचार किंवा खऱ्या सुखाचा शोध किती महत्त्वाचा ठरतो. न संपणाऱ्या इच्छांच्या ह्या गर्दीत नेमकं समाधान कशात आहे, हा प्रश्न ही कादंबरी आपल्या सगळ्यांसमोर ठेवते आणि आपल्याला विचार करायला लावते.